नमस्कार, मी Vijaya Waman. पराभूत झालेले हे 4 नेते उद्या भाजपामध्ये सुद्धा दिसू शकतात. भाजप आता काँग्रेसला वर येऊ देणार नाहीये. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला सपाटून पराभवाचा सामना करावा लागला. या निवडणुकीत महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार व शिवसेना ठाकरे गट या सर्वांचीच कधी नव्हे एवढी पिछेहाट झाली असली तरी सर्वाधिक पराभवाचा धक्का काँग्रेसला बसला. लोकसभेत अभूतपूर्व यश मिळवलेल्या काँग्रेसला विधानसभेत अवघ्या 16 जागा मिळाल्या. काँग्रेसमधील अनेक दिग्गजांना या निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागला. काँग्रेसच्या या दिग्गजांचा नेमका पराभव का झाला त्याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे बाळासाहेब थोरातांचं. काँग्रेसमधील सर्वात धक्कादायक पराभव हा ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा झालाय. संगमनेर मतदारसंघात सलग 7 टर्म ते आमदार राहिलेत. बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात निवडणूक लढलेले अमोल खताळ हे विजयी झालेले आहेत. त्यांनी शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवली होती. अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांचा पराभव केल्यानं ते जायंट किलर ठरले असले तरी सुद्धा संगमनेरमध्ये लव जिहादच्या मुद्द्यालाच लोक थोरातांमुळे कंटाळले होते. लव जिहादच्या मुद्द्यावरती थोरात बोलत नव्हते किंवा त्या मुद्द्याला पाठिंबा देण्याचं काम थोरातांकडून होतंय असा आरोप झाला. त्यामुळे त्यांची राज्याच्या राजकारणामध्ये आता मोठी चर्चा सुरू आहे. अमोल खताळ यांना संगमनेर विधानसभा मतदारसंघात विखेंचा बॅक सपोर्ट असल्याची चर्चा तर होतीच. खताळ हे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जवळचे असल्याचं सुद्धा मानलं जातंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते भाजपातून शिंदे गटामध्ये सहभागी झाले होते. लोकसभा निवडणुकीतील पराभवाचा वचपा काढण्यासाठी माजी खासदार सुजय विखे यांनी देखील थोरातांचा संगमनेर मतदारसंघ पिंजून काढला होता. गावागावात सभा घेत त्यांनी थोरातांविरुद्ध वातावरण तयार केलं होतं आणि त्यातच संगमनेरमध्ये विखे आणि थोरात समर्थकांमध्ये झालेला राडा अवघ्या महाराष्ट्रानं पाहिला. या सर्वांचा परिपाक म्हणून थोरातांना ही निवडणूक जड गेल्याचं म्हटलं जातंय. सोबतच पुढे जाऊन आता थोरातांना काँग्रेसमध्ये भवितव्य नाही, ते सुद्धा भाजपात जाऊ शकतो असा अंदाज लावला जातोय. पराभूत झालेलं पुढचं नाव म्हणजे यशोमती ठाकूर. अमरावती जिल्ह्यातील तिवसा विधानसभा मतदारसंघाचे सलग 3 वेळा प्रतिनिधित्व करणाऱ्या काँग्रेसच्या दिग्गज नेत्या यशोमती ठाकूर यांचा पराभव झाला. नवनीत राणांना याच खुलेआम नडल्या होत्या. भाजप उमेदवार राजेश वानखेडे यांनी 7617 मतांनी त्यांचा पराभव केलाय. वानखेडे यांना 99,664 मतं मिळाली तर ठाकूर यांना 92,047 मतांवरती समाधान मानावं लागलं. तिसऱ्या क्रमांकाची म्हणजे 6710 मते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मिलिंद तायडे यांनी घेतली, तर बसप उमेदवार डॉक्टर मिलिंद ढोणे हे 1073 मतांसह चौथ्या स्थानावर आहेत. तिवसा मतदारसंघात यावेळेस महायुतीतील भाजप आणि महाविकास आघाडीतील काँग्रेस यांच्यात थेट लढत होती. 2019च्या निवडणुकीत यशोमती ठाकूर यांनी राजेश वानखेडे यांचा 10,361 मतांनी पराभव केला. या पराभवाचा वचपा 2024च्या निवडणुकीत वानखेडे यांनी काढला. विशेष म्हणजे यशोमती ठाकूर यांचा पराभव होऊच शकत नाही असं वातावरण विधानसभा निवडणुकीत तयार झालं. मात्र राजेश वानखेडे यांनी मागील निवडणुकीतील आपल्या मतांना कायम ठेवत ठाकूर यांचा पराभव केला. यशोमती ठाकूर यांनी नवनीत राणांना केलेला विरोध, त्या अमरावतीच्या ठरलेला जॉईंट किलर, या सगळ्या गोष्टी खोडून काढत अमरावतीमध्ये सुद्धा पुन्हा एकदा नवनीत राणा या जॉईंट किलर ठरल्यात.
तिवसा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा झाली होती. बटेंगे तो कटेंगे हा नारा अमरावती सुद्धा चालला. या सभेनंतर धार्मिक ध्रुवीकरण, बटेंगे तो कटेंगे यासारख्या नाऱ्याचा जोरदार प्रचार राजेश वानखेडे यांनी केला. विशेष म्हणजे मोदी लाट असताना देखील 2014, 2019च्या निवडणुकीत यशोमती ठाकूर यांनी सलग आपला गट कायम ठेवला. मात्र 2024च्या निवडणुकीत कुठलीही लाट नसताना त्यांचा झालेला पराभव अनाकलनीय असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान आता यशोमती ठाकूर यांना सुद्धा काँग्रेसमध्ये लॉंग टर्म फ्युचर नाहीये असं म्हटलं जात आहे. त्यामुळे भविष्यात यशोमती ठाकूर सुद्धा भाजपात जातील. जेवढ्या मतांनी यशोमती ठाकूर यांचा पराभव झालाय, जवळपास तेवढीच मतं वंचितच्या उमेदवाराला देखील मिळालेली आहेत आणि त्यामुळे यशोमती ठाकूर या आता भाजपची वाट धरू शकतात असा अंदाज बांधला जातोय. पुढचं आणि महत्वाचं नाव म्हणजे पृथ्वीराज चव्हाण. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा कराड दक्षिण मधून धक्कादायक पराभव झाला. भाजपचे अतुल भोसले यांनी तब्बल 40,000 मतांनी पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव केला. पक्ष संघटनेची बांधणी, लोकाधार असूनही पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झाल्यानं काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जातोय. चव्हाण यांच्या पराभवाचं मुख्य कारण हे काँग्रेसमधील अंतर्गत बंडाळी असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. कराड उत्तरचे काँग्रेस उमेदवार व माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांचाही या निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे. बाळासाहेब पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या पक्षांतर्गत वाद होते. या वादावादीतूनच काँग्रेसला दोन्ही ठिकाणी पराभव पत्करावा लागल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे साताऱ्यात भोसले घराण्यातून भाजप उमेदवाराला ताकद पुरवण्यात आल्यानं चव्हाण यांचा विजय आणखीनच कठीण झालेला होता. शिवेंद्र सिंहराजे भोसले, उदयनराजे भोसले यांचा महायुतीला पाठिंबा असल्यानं त्याचा मोठा परिणाम हा निवडणुकीवर झाल्याचं दिसून आलं. दुसरीकडे पृथ्वीराज चव्हाण यांचा मतदारसंघातील नागरिकांशी संवाद तुटल्यानं त्यांच्याबद्दल नाराजी होती. दिल्लीच्या राजकारणाचा जवळून संपर्क आल्यानं राज्यात चव्हाण यांना पाहिजे तशी मतदारसंघात पकड ठेवता आली नाही. परिणामी त्यांच्या विरुद्ध वातावरण तयार झालेलं होतं. पुढे जाऊन आता पृथ्वीराज चव्हाण सुद्धा अशोक चव्हाणांसारखा निर्णय घेऊ शकतात अशा चर्चा. शेवटचं नाव म्हणजे केसी पाडवी. राज्यातील प्रथम क्रमांकाचा मतदारसंघ असलेल्या अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचे केसी पाडवी यांचं आजतागायत वर्चस्व राहिले. गेल्या 35 वर्षांपासून त्यांनी आपले वर्चस्व राखले होते. शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार आमशा पाडवी यांनी त्यांच्या वर्चस्वाला सुरुंग लावला. यातच लोकसभेतील पराभवाचा वचपा काढण्यासाठी माजी खासदार डॉक्टर हिना गावितांनी अपक्ष उमेदवारीची खेळी खेळल्यानं याचा फायदा आमशा पाडवी यांना झाल्याचं चित्र आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत केसी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी यांनी भाजपच्या हिना गावितांचा मोठ्या फरकाने पराभव केला होता. त्यामुळे या पराभवाचा आता वचपा काढण्याचा चंगच हिना गावितांनी बांधला. त्यामुळे अक्कलकुवा विधानसभेची जागा भाजपला मिळावी अशी मागणी त्यांनी केली. परंतु ही जागा शिंदे सेनेला सुटल्यानं हिना गावित यांनी अपक्ष अर्ज भरत बंड केलं होतं. अटीतटीच्या या लढतीत आमशा पाडवींनी काँग्रेसचा गड भेदला. आमशा पाडवींना 3289 एवढे मताधिक्य मिळाले. यातच हिना गावित यांचा पराभव झाला असला तरीही त्यांची उमेदवारी शिवसेनेच्या पथ्यावर पडलेली आहे. आता पुढे जाऊन केसी पाडवी सुद्धा भाजप, शिंदे गट किंवा अजित पवार गटाचा मार्ग निवडू शकतात असं म्हटलं जात आहे. कारण म्हणजे हे दिग्गज नेते आणि दिग्गज नेते जेव्हा पराभूत होतात त्यावेळी त्यांना त्यांचं फ्युचर सेव्ह करायचं असतं आणि त्या दृष्टिकोनातून ते पक्ष सोडण्याचा निर्णय घेऊ शकतात. याआधी दिग्गजांनी पक्ष सोडला, दिलीप वळसे पाटील असतील, अशोक चव्हाण असतील किंवा आणखी काही दिग्गज नेते ज्यांनी पक्ष सोडण्यासारखा निर्णय घेतलाय. आता भाजपा बहुमतामध्ये सरकारमध्ये स्थापन आल्यानंतर किंवा सरकार स्थापन केल्यानंतर पुन्हा बदसे बत्तर अशी अवस्था काँग्रेसच्या नेत्यांची होऊ शकते आणि त्यामुळे पुढे जाऊन हे पक्ष सोडीसारखा निर्णय घेऊ शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.